नवीन वर्षात पवार कुटुंब एकत्र येऊ देत, तसंच अजित पवार आणि शरद पवार हे गुण्यागोविंदाने एकत्र येऊ दे अशी प्रार्थना 1 जानेवारीला अजित पवारांच्या आई आशाताई पवार यांनी विठ्ठलाकडे केली आहे. मात्र अजित पवार आणि शरद पवार एकत्र यावेत ही फक्त आशाताई पवारांचीच नाही तर राष्ट्रवादीतील प्रमुख नेत्यांची इच्छा असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं शरद पवार आमचे दैवत आहेत, दोन्ही पवार एकत्र आले तर आम्हाला आनंदच होईल असं विधान प्रफुल्ल पटेलांनी केलं. तर जसं बजरंगाच्या छातीत प्रभू श्रीराम दिसतील तसंच माझ्या छातीत शरद पवार दिसतील असं नरहरी झिरवाळांनी म्हटलं. थोडक्यात काय तर विधानसभा निवडणूक झाल्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात या दृष्टीने नेत्यांनी वेगवेगळी विधानं करत राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता दर्शवली आहे. पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात या प्रकट होणाऱ्या इच्छांचा टायमिंग मात्र पाहण्यासारखा आहे. कारण 8 आणि 9 जानेवारीला शरद पवार आपल्या पक्षाच्या संबंधात मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक घेत आहेत. या दोन्ही दिवसीय बैठकीत शरद पवार पक्षात भाकरी फिरवतील अशी चर्चा आहे.
अशा
यावेळी शरद पवार सगळ्यांना आश्चर्याचा धक्का देत शरद पवार गट अजितदादांच्या पक्षात मर्ज करतील असं सुद्धा बोललं जातंय. आता या सगळ्या चर्चाच आहेत. मात्र तुम्हाला यावर काय वाटतं? खरंच शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील?
का?
यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.